मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज इथे आली होती शेतावर थोडासा फेरफटका मारायला, कारण पावसाळा आता चालू होणारच आहे. तर थोडासा फेरफटका मारायला आली होती, कुठे काय झालं आहे काय नाही ते. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता अशी मस्त मस्त झाडं आहे, शेतं अजून काय हे नाही झालेत. नंतर मग मी घरी आली, मग खोबऱ्याचं वाटण करायचं होतं, तर खोबरा थोडासा जाळून घेतला, अशा दोन वाट्या घेतलेल्या आहेत आणि आता ते कट करून घेणार. हे बघा, हे कसं माहिती आहे, वाटण केलं ना घरातल्या घरात म्हणजे इमर्जन्सीच्या टायमिंगला ते बनवा आणि नंतर मग जेवणामध्ये घाला, तर त्यापेक्षा मी वाटण आहे ना बनवून ठेवते डब्यामध्ये. तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता किंवा स्टोअर करून आपण जसे मसाल्यांचे डबे मसाल्यांचे डबे ठेवतो एका ठिकाणी, तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. बरणीमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे असतं. तर इथे मी असे छोटे छोटे काप करते आहे, असे छोटे छोटे काप करायचे आणि ह्याला कुठल्याही प्रकारचा म्हणजे पाणी तर लागायलाच नाही पाहिजे, कारण मी आता वाट्या जेव्हा भाजल्या तेव्हा अजिबात पाण्याचा यूज नाही केला. जेव्हा जे चॉपर मी घेतला तिथे पण पाणी मला अजिबात मी ओल्या फडक्याने किंवा तो ओला चॉपर केला नाही. तर तसंच आपल्याला करायचं आहे, अजिबात ओला करायचा नाही. पाण्याचा वापर किंवा पाण्याचा हे सुद्धा लागतं कामा नये, त्याने आपलं वाटण खराब होऊ शकतं, कारण ही आपल्याला स्टोअर करायची गोष्ट आहे. तर आता हे मी मिक्सरला लावणार आहे आणि मस्त याचं वाटण वाटून घेणार आहे. तर हे बघा, हे वाटण तयार आहे. तर हे असंच वाटण आपण तयार करायचं, मग ते भाजीला किंवा चिकनला किंवा मटणाला. तर ह्या गोष्टी अशाच स्टोअर करून ठेवायच्या. क कधी तुम्हाला लसूण वाटला तर मी माझ्या इथे कसं करते, मी लसूण पण निसून ठेवते, थोडासाच, जास्त नाही, फक्त दोन कालवणं होतील किंवा दोन भाज्या होतील तर तसंच. तशीच मग मी बा बागेमध्ये आली होती, म्हणजे आमच्या घराच्या परसबागेमध्ये काही झाडं लावलेली आहेत. तर ती त्याच झाडामध्ये बघा इथे कसं छोटूसं कारलं लागलेलं आहे. तर कारली पण लावली होती आणि टोमॅटो लागली होती आणि खूप खूप टोमॅटो लागलेली आहेत. मिरच्यांचं झाडंसुद्धा लावलेली आहेत. तर मी आता टोमॅटो काढणार आहे, कारण भाजीला टोमॅटोसुद्धा लागणार आहेत. हे बघा टोमॅटो, तेवढी टोमॅटो मला भेटलेली आहेत आणि अजूनसुद्धा आहेत, पण मी ही थोडीशीच घेतलेली आहेत आणि खूप खूप आहेत. म्हणजे मला आहे ना भाजीला यावेळी एक महिनाभर तरी मला टोमॅटो बाहेरून विकत आणावी नाही लागली. खूप मला टोमॅटो भेटली, कारण ते झाड एकच नव्हतं, तीन चार झाडं होती परसबागेमध्ये. त्याच्यामुळे खूप त्याला टोमॅटो लागले होते आणि हे आम्ही बकेटमध्ये लावले होते. तर ते बकेटमध्ये लावल्या कारणाने काय झालं, पाणी वगैरे जसा त्यांना हवा होता तितका पाणी आम्ही त्यांना दिला गे दिला आणि त्याच्यामुळेच ती खूप लागलेली. तुम्हाला अंदाज आलाच असेल, सगळीकडे असं red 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 आलेला आहे. तर आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपली व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर ते लोकंसुद्धा मला कनेक्ट होतील. आणि आपल्या खूप वेगवेगळ्या गावाकडच्या व्हिडिओ येणार आहेत, तर प्लीज मला सपोर्ट करा आणि आपला चॅनलला वरती आणा, जेणेकरून आपला चॅनल म्हणजे मला गावातल्या व्हिडिओ, गावाकडचं राहणीमान हे दाखवायचं आहे, तर मला पण थोडीशी हेल्प होईल, जेणेकरून मी गावातल्या व्हिडिओ वगैरे तुम्हाला दाखवू शकते, काही गोष्टी एक्सप्लोअर करू शकते. तर हे बघा वातावरण छान आहे ना. हे बघा कसं टोमॅटो लागलेले आहेत. म्हणजे हे आहे ना, मार्केटमध्ये मोठी मोठी टोमॅटो येतात, इथे छोटीच आहेत पण एनफ आहेत. तुम्हाला मार्केटमध्ये जायची गरज नाही आहे. स्वतःचे स्वतःची भा भाजी आपण लावतो. म्हणजे आमच्या इकडे आम्ही स्वतः जितक्या भाज्या लागतील परसबागेमध्ये, आता फ्लॉवर किंवा कोबी हे पॉसिबल नाही आहे लावायला, लावू शकतो पण आमच्याकडे तशी माती मिळत नाही आहे. त्याच्यामुळे ते एफर्ट्स घेऊन वेगवेगळ्या मात्या आणून नंतर त्याच्यावर लावून भाज्या जर त्या जगल्या तर ठीक. मग त्यापेक्षा आमच्या इथे जास्त मिरची, टोमॅटो, पालेभाज्या, कारली, दुधी ह्या अशा गोष्टी, वांगी, तर ज्या गोष्टी आमच्या इकडच्या मातीमध्ये, नॅचरल मातीमध्ये, म्हणजे कोणताही खत न टाकता किंवा कोणतीही वेगळ्या प्रकारची माती किंवा कंपोस्ट बोलू शकता ते. आता एक नवीन आले ना नारळाचं, तर.